मोडलं का नाही
हे हेरा शेवाळ पका रगाट. इथे लगेच दुसरा शेवाळ हे पका रगाट. इकडे एक अजून संताय गाडी तो कुठे दाखव रे.
हे या
हा हे हेरा कवडा रगाट जरा झूम करून दाखवितो.
याच्यात
हायला लईच रगाट आहे हा, एकच नंबर. अजून इकडं कुठे एक मध्ये इकडं अजून हे इथे याक या इथे याक हे पुरा रप्पे. इकडे याक दिसत नाही लगेच दाखवतो. या हेरा रगाट शेवाळ ह्या लई झकास दिसत ह्या पक्का रप्पाटे फार वकार मोठा. इकडं गिब्बी कावड आहे. ह्या रगाड्या होय ह्या कावडा मोठा आहे पार मागाच्या शेपेक्षा मोठा आहे. उमलेल नसता तर लई झकास दिसला असता. इकडं एक लांबून देखलाय रे गाड्यानं पार बराच लांबून आलो मी. इथे चांगला मोठा आहे हिरवा गार दिसत शेवाळ. हेरा खतरनाक ह्या अशा शेवाळा लागता हा. अजून बापरे हे इथे याक हे हेरा इथे याक त्याच्यामुळे हे इथे याक दोन तीन एकानं अजून दोन एक्टर दाखवली. हेरा शेवळा केवढा रगाट काढलाय सांगताना. इथं याक आहे वर येत येईल.
हो आलो ना तिकडे पडून.
हेरा मित्रांनो हे इथे एक शेवाळ ना अजून मोर आहे याक ते तिकडे दिसत आहे. इथे याक आहे एकेच जागे दोन तीन दिसत.
तिथे ये तिथे ये हे इथे ये तिथे ये तिथे ये
तो खाली हो तो खालचाच देखला तर आपण हे ना.
इथे ना पांढरा
हम्म मोर हे रे मोकार शेवळा ह्या इथे एक शेवाळ. इथून मोर गेला की लगेच इथला कुणी का गेला भासला आहे आहे. ह्या इथे एक शेवाळ अजून इकडे एक मोठाच आहे. ह्या इथे एक शेवाळ रगाट आहे मस्त पैकी. आणि इकडं अजून एक या या ह्याला इकडं अजून एक या या रा आयला इकडं मोर अजून एक आहे काय.
नाही, ही काडी
हा.
लय भारी दिसलं.
लय भारी दिसला असता.
केलं चालू.
याला मित्रांनो कावडा मोठा शेवाळ आहे. आता ह्या उमलेला नसता तर पक्का राजबिंडा दिसला असता. यार मोजून दाखवतो तुम्हाला किती आहे. हे शेंड्यापासून डायरेक्ट कम्प्लीट हात बय ह्या आवडा लांब याकच शेवाळ. असे पण असे पंधरा वीस असते तर अर्धे पिशीवर किंवा पिशीवर देईल नाही का.
लगेच.
हेरा शेवाळा. हेरा मित्रांनो आम्ही याक शेवाळा यार आलतो. एक शेवाळा ना आम्हाला आवडी शेवाळा ग बसले हेरा.
काढी तू.
आणि अजून इकडे काढायचंच काम चालू आहे. याकच देखला तर याक यार तयार तयार आवडी ग बसली पक्की मजा. हेरा आमची आवडी गँग भाजी. ह्या आवडी एक पिशवी भरली. इकडे मामा घे काय मामा दाखव वर करून. यारा इकडं या आवडी गँग आहे आमची आज भाजी.
आता दाखव भाजी.
ही एक पिशवी भरली, तिकडची अर्धी भरली.
कर भाजी.
<laughs> वक्कार भाजी.
कर भाजी.
चल.
लुंगलू.